भारतच काय, जगभरातल्या लोकांना सूप हा प्रकार विचारला ना तर एकच उत्तर ते सांगतील की टोमॅटो सूप. सूप म्हणलं की टोमॅटो सूप. आता सूप आणि सारमध्ये फरक काय? तर सूप जे असतं ते बऱ्यापैकी दाटसर असतं आणि त्यामध्ये ना तो पदार्थ बऱ्यापैकी जास्त प्रमाणात वापरला जातो. पण सार किंवा कढण म्हणजे अगदी पातळसर असतं. म्हणजे फॉर एक्झाम्पल आपण जर हरभरा चणा शिजवला आणि त्याचं जो वरचं पाणी राहतं शिजवलेल्या चण्याचं, त्याचं कढण तयार केलं जातं. पुदिन्याचं सार असतं, टोमॅटोचं सार असतं. तर सार जास्त पातळ म्हणजे भुरका मारून मारून पिऊ शकतो ते सार आणि पोटभरीने खाऊ शकतो ते सूप. सूपमध्ये काही सूप पातळ असतात, जसं की लेमन कोरिएंडर सूप वगैरे वगैरे, पण हा थोडासा बेसिक फरक आहे. आपण आत्ताच मधुराज रेसिपीचं प्रीमियम क्वालिटीचं 5 पीस नाईफ सेट लॉन्च केलं आहे. उत्तम क्वालिटी आहे. त्याच त्याच बोथट सुऱ्या वापरून तुम्हाला कंटाळा आला असेल तर madhurasrecipeclub.comवरून तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिलाच आहे की. चला तर मस्त टोमॅटो सूप करूयात. तर सबस्क्राईब केलं की नाही, पटाकन सबस्क्राईब करा. आता या टोमॅटोच्या फोडीवर, सगळ्या फोडींवर गरज नाही आहे, पण 2-3 फोडींवर आहे ना असं लवंग खोचायचं, छानसं असं लवंग खोचा आणि एखाद्या फोडीवर असा दालचिनीचा तुकडा. आता हे काय नवीन असं विचाराल, नवीन बिवीन काही नाही, पण लवंग आणि दालचिनीचा स्वाद या सूपमध्ये कमाल लागतो. आता हे टोमॅटो शिजले ना, आपण हे लवंग दालचिनी काढून टाकणार आहे, ते ब्लेंड नाही करणार. पण ते शिजत असताना काही फोडींमध्ये जरी त्याचा स्वाद उतरला तरी पूर्ण टोमॅटो सूपला ती चव किंवा तो स्वाद उतरला जातो. आता कुकरमध्ये 4 टोमॅटो घेतलेत, 4 टोमॅटो एक तर एक छोटूसा कांदा घ्यायचा, कुकरमध्ये घालते. बरं, वरण भाताचा कुकर लावत असाल ना तर इन that केस एखाद्या डब्यात हे वर ठेवलं तरी काहीच हरकत नाही आहे, म्हणजे वेगळं असं कुकिंग करायची गरज नाही पडणार. कांदा आणि त्याचसोबत अगदी चमचाभर किसलेलं बीट. बीटामुळे काय होतं तुम्हाला सांगते, एकतर टोमॅटोतला आंबटपणा कमी व्हायला मदत होते, दुसरी गोष्ट रंग काय येतो लाजवाब सूपला, म्हणजे अगदी नैसर्गिक रंग. आता थोडंसं पाणी घालूयात, खूप गरज नाही आहे, बेसला फक्त टोमॅटो चिकटू नये म्हणून. झाकण लावायचं, मध्यम आचेवर एक शिट्टी काढा, एका शिट्टीत शिजतं, शिट्टी काढून नाही मोकळ्या भांड्यात जरी शिजवलं काहीच हरकत नाही. चला, कुकरची शिट्टी होते, टोमॅटो शिजतात, वेळ कशाला वाया घालवायचा ना, क्रुटॉन्स तयार करूयात. अगदी सोपं या हे सगळं प्रकरण सांधणं. कट नाही कट केले तरी चालेल, पण मी आपली करते स्टाईल मारायला तेवढीच. आणि याचे चौकोनी तुकडे करायचे.
हे असे क्रुटॉन्स करणं तर अगदी सोपं आहे. चमचाभर बटर घेऊयात, हे तव्यावर असं पसरवून घ्यायचं आणि त्यावर हे ब्रेडचे तुकडे घालायचे. चला, एक बाजू खरपूस भाजून झाले की उलटवायचे. काय दिसतंय, वा वा वा. आता ही दुसरी बाजू पण भाजून घ्यायची. क्रुटॉन्स दोनही बाजूने खमंग असे भाजून झाले. एकतर हे ना सगळं लावून बटर बिटर त्याचा मसाला अव्हनमध्ये टोस्ट करतात, पण सगळ्यांकडे अव्हन असतो असं नाही, म्हणून यावर करतोय. आता हेच जे मिक्स्ड हर्ब्स आहेत, पिझ्झा पास्ताबरोबर पुड्या येतात, ती पुडी एक यावर सोडायची. वा, थोडीशी मिरपूड, गॅस बंद करते, थोडे चिली फ्लेक्स. वा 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 वा, क्या बात है. चला बघा, वा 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 वा, आपले मस्त असे क्रुटॉन्स देखील तयार आहेत, कुरकुरीत आणि खुसखुशीत. एक शिट्टी काढून झाली. वा, इतका छान सुवास दरवळतोय. आता या लवंगा ज्या आपण खोचल्या होत्या ना, लवंगा आहे, दालचिनी आहे, हे काढूयात टोमॅटोमधून. हे बघा, 3 लवंगा खोचल्या होत्या, तर 3ही आपण काढूयात. आता हे सगळं मिश्रण आहे ना मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. चला आता सूप करण्यासाठी सगळ्यात आधी अगदी छोटूसा हिरव्या मिरचीचा तुकडा आणि एक लसूण पाकळी मिक्सरमध्ये घेऊयात. लसूण अगदी मस्त आहे, हिरवी मिरची पण मस्त आहे, हलकंसं एक तिखटपणा त्या सूपला येतो, ते सूप पिताना खूप मस्त लागतं. आता हे शिजलेलं टोमॅटो यामध्ये घालायचं, कांदा आणि टोमॅटो दोन्ही, आणि मिक्सरमध्ये हे छान बारीक वाटून घ्यायचं. परफेक्टली ब्लेंड झालंय. आहा, आणि रंग काय बहारदार आलाय, वा वा वा. चल आता हे सूप गाळून घ्यायचं. ज्या कुकरमध्ये शिजायला घातलं होतं ना त्याच कुकरमध्ये गाळते, म्हणजे 10 भांडी खराब नाही होत. बरं नाही गाळलं तरी काही हरकत नाही, पण मी आपलं गाळून घेते. सूप गाळत आलं की यामध्ये थोडंसं पाणी देखील घालूयात. मिक्सरचं भांडं क्लीन करून घ्यायचं, म्हणजे त्याला पण लागलेलं गर आहे तो निघेल. आणि हे पुन्हा छान गाळून घ्यायचं. आता गॅस पुन्हा एकदा सुरू करायचा. चवीपुरतं मीठ, मिरपूड घालायची, मिसळून घ्यायचं. वा वा, बघा काय मस्त दाटसर झालंय आणि रंग काय सुरेख आलाय. वा, सुरेख दिसतंय सूप, रंग, टेक्स्चर, कन्सिस्टन्सी. आता हे झिरो ऑइल सूप तयार आहे, पण थोडं रिच करायचं असेल तर थोडं क्रीम घाला, पण मी इथे चमचाभर बटर घालते. सो बटरमुळे जरा चवही छान लागते आणि मस्त हे क्रीमी व्हायला देखील मदत होते. आता बटरसोबतच यामध्ये ना हे पिझ्झा सीझनिंग देखील घालूयात.
आपण पिझ्झा, पास्ता ऑर्डर करतो तेव्हा त्या पुड्या येतात की नाही त्यांच्या हर्ब्सच्या किंवा अरिगॅनोच्या, ती एक पुडी यामध्ये सोडायची. 100% सोडा, डोळे झाकून सोडा, सूपला काय चव येते तुम्हाला सांगते. आता हे मिसळून घेऊयात. वा वा वा, बहारदार, लाजवाब, क्या बात है, काय दिसतंय. आता याला छान उकळी काढायची आणि आपलं गरमागरम वाफाळतं पौष्टिक हे सूप तर कोणीही पिऊ शकतं. म्हणजे हे मी तुम्हाला सांगितलं, क्रीम बटर नाही घातलं ना तरी तितकंच चवदार लागतं. आहा, क्रुटॉन्स तयार आहेत खुसखुशीत, गरमागरम वाफाळतं सूप तयार आहे. वाट कसली बघताय, छान वातावरण आहे. सूप काय वातावरणाची वाट बघायची गरज नाही आहे, वर्षभरातून कधीही पिऊ शकता. मस्त गरमागरम सूप, कुरकुरीत क्रुटॉन्स, आहा क्या बात आहे. म्हणजे याच्याबरोबर सॅलड, म्हणजे तुमचं फुल मील होऊन जातं याची मी तुम्हाला खात्री देते. चला तर मग पुन्हा भेटूयात. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.
मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.